आम्ही दोघं भाऊ आहेत, कशाला आमच्या नादाला लागता भाई?
Once more! Once more! Once more!
आम्ही दोघं भाऊ आहेत, कशाला आमच्या नादाला लागता भाई?
ओके, तर नमस्कार, जय महाराष्ट्र भावांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा झाला ते कमेंट करून सांगायचं आहे, कारण हे व्हिडिओ इंस्टाला बहुत म्हणजे लई ट्रेनिंगला होता, त्यामुळे आपण व्हिडिओ केलेला आहे आजचा, कारण मला सारखा व्हिडिओ हेच येऊ लागला, त्यामुळं हा व्हिडिओ आपण बनवलेला आहे. तर या व्हिडिओला सर्वांनी लाईक करायचं आहे आणि सबस्क्राईब पण केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, कारण तुमच्यासाठी मी एकदम विशाल व्हिडिओ डेली घेऊन येत असतो. तर CapCut आणि सुपर VPN तुमच्याकडे नसेल तर CapCut आपल्या टेलिग्रामला आहे, सुपर VPN तुम्ही प्ले स्टोअरवरून घेऊ शकता. तर सर्वात आधी काय करायचं आहे, सुपर VPN घेतल्यानंतर इथं कनेक्ट करून घ्यायचं आहे. तर मी कनेक्ट करून घेतो भावांनो, काही विषय नाही. तर सबस्क्राईब केलं नसेल करून घ्या, आणि म्हणजे तुम्हाला काही वाटत असेल तर काय करायचं, आधी चॅनल ओपन करायचं आहे आपलं आणि बघायचं आहे सर्व व्हिडिओ, आणि व्हिडिओ कसे आहेत ते बघायचं आहे. व्हिडिओ नादखुळा असाल तर सबस्क्राईब करा, काही विषय नाही. तर थोडंसं मी वेट करतो, सुपर VPN connect करून घेतो आणि तुम्ही पण सुपर VPN connect करून घ्यायचं आहे. आता सुपर VPN connect झाल्यानंतर इथून बॅक यायचं आहे आणि जे काही आता CapCut आहे आपलं इथे इथून ओपन करायचं आहे. तर CapCut इथून ओपन केल्यानंतर तर मी सांगतो काही विषय नाही, सगळं खतरनाक आहे. तर वरी एकदम तुम्हाला न्यू प्रोजेक्टवर क्लिक करायचं आहे आणि आता जे काही तुम्हाला म्हणजे जे काही तुमचा फोटो असेल तर सर्वात आधी इथून फोटो सिलेक्ट करून घ्यायचा आहे. तर मी फोटो एक सिलेक्ट करून घेतो आमच्या दोघा भावाचा, आणि तुम्ही पण तुमच्या भावासोबत करत असाल तर घ्या, काही विषय नाही, एकदम नादखुळा आहे व्हिडिओ. आणि हा मी फोटो घेतलेला आहे आणि या फोटोला मी ॲड करून घेतो. आता ॲड करून घेतल्यानंतर काय करायचं, CapCutमध्ये इथं ॲड साईजवर जायचं आहे आणि इथं इंस्टाग्राम ते टिकटॉकची साईज हे करून त्याच्या राईटवर क्लिक करून टाकायचं. तर त्यानंतर काय करायचं आहे, आता इथून आपल्याला जे काही मी तुम्हाला व्हिडिओ दिलेला आहे तर ते व्हिडिओ इथे ॲड करून घ्यायचा आहे. तर आता हे व्हिडिओ तर हे व्हिडिओ आपण घेतला होता, तर हे व्हिडिओ इथे ॲड करायचं आहे आणि या म्हणजे जे काय आपला व्हिडिओ जिथपर्यंत आहे तिथपर्यंत हे फोटो वाढवून घ्यायचा आहे. आणि व्हिडिओचं म्हणजे जे काय फोटोचं इंस्टा पार्ट आहे ते इथून क्लिक मारून घेतो मी सर्वात आधी.
हां, हे सर्व डिलीट करून घेतो आणि हे काही हे कॅपकटचं काही लोगो येत असेल ते पण मी डिलीट मारून घेतलेलं आहे इथून. नाही नाही नाही, इथून आहे आपला कट मारायचा, काय विषय नाही. हे एक्स्ट्रा पार्ट भावानं तुमचा होत असेल तर ते डिलीट करून घ्यायचं आहे इथून. हां, आता हे डिलीट केल्यानंतर काय करायचं आहे, आता मागे यायचं आहे, मागे यायचं आहे, मागे यायचं आहे. मी तुम्हाला बीट येतं बघू शकता, मी जेथं जेथं बीट सांगेल तिथं तुम्ही बीट देऊन घ्यायचं आहे. तर सर्वात पहिली बीट कुठं आहे आपली? हां, तर पहिली बीट भावानं आपली आहे 6 पॉईंटपाशी. तर आता इथं काय करायचं आहे, जे काय फोटो आपण ॲड केले आहे त्या फोटोवर क्लिक करायचं आहे आणि इथं कट मारून घ्यायचा आहे. आता कट मारून घेतल्यानंतर काय करायचं आहे, डबल तर पुढे जायचं आहे आणि दुसरी बीट कुठं आहे ते पण मी सांगून देतो, काही विषय नाही. तर आता दुसरी बीट येत आहे बघा 7 पॉईंटला. तर 7 पॉईंटला इथं आपण कट मारून घेऊ आणि त्यानंतर दुसरी बीट कुठे येत आहे ते पण सांगून देतो तुम्हाला. आता दुसरी बीट येत आहे बघा 9 पॉईंटवर करेक्ट. हां, तर 9 पॉईंट आल्यानंतर इथे कट मारून घ्यायचं आहे आणि त्यानंतर काय करायचं आहे, पुढे कुठं आहे 12 पॉईंटपाशी आहे पुढची आणि आता पण हे जे देऊन घ्यायचे आहे. आणि त्यानंतर काय करायचं आहे, जे काय मी व्हिडिओ दिला आहे ते इथून सर्व डिलीट मारून घेतो, म्हणजे कसं म्हणजे शिकण्यात अशी सोपं जाईल. तर हा व्हिडिओ इथून डिलीट मारल्यानंतर काय करायचं आहे, बॅक यायचं आहे आणि साईजमध्ये जायचं आहे आणि इथं जे काही तुम्हाला इथं म्हणजे हे दिसत असेल तर याचा कलर तुम्ही हे करून घ्यायचा आहे सगळा. आणि हे पहिला फोटो आपला जिथपर्यंत आहे तिथपर्यंत हे वाढून घ्यायचं आहे. तर आता पहिला फोटो बरोबर हे लागून गेलेला आहे, काही विषय नाही. आता त्यानंतर काय करायचं आहे, इथून बॅक यायचं आहे आणि आता हे पहिला फोटो आपण इथून सोडून द्यायचा आहे आणि जे काय आता तिथून दुसरा फोटो आलेला आहे त्या दुसऱ्या फोटोवर क्लिक करायचं आहे, इफेक्टमध्ये जायचं आहे. कॉम्बोमध्ये गेल्यानंतर इथं जे काय आहे तुम्हाला मी कुठं सांगेन ते इफेक्ट इथून देऊन घ्यायचं आहे तुम्ही. तर हे बघू शकता पहिला दुसरा चौथा जे काय फोटो इथं इफेक्ट आहे ते इथून आपल्याला देऊन घ्यायचं आहे. तर आता हे देऊन घेतल्यानंतर काय करायचं आहे, डबल पुढे यायचं आहे आणि पुढच्या याला फोटोवर क्लिक करायचं आहे आणि इफेक्टमध्ये जायचं आहे, इनमध्येच थांबायचं आहे आणि रोप टिकल काय जे आहे 2 नंबरला इफेक्ट ते देऊन घ्यायचं आहे. आणि त्यानंतर पुढे यायचं आहे आणि जे काय पुढचा फोटो आहे त्याला पण आपण तेच देऊन घ्यायचं आहे आणि त्याच्या पुढे पण जे काय फोटो आहे त्याला पण आपण तीच इफेक्ट देऊन घ्यायचा आहे. तर हात देऊन घेतो मी आणि आता इफेक्ट देणं झालेलं आहे. तर आता काय करायचं आहे आपल्याला, हां, इफेक्टमध्ये जायचं आहे. आता इफेक्टमध्ये आल्यानंतर व्हिडिओ इफेक्टमध्ये जायचं आहे. व्हिडिओ इफेक्टमध्ये आल्यानंतर ट्रेनिंगमध्येच थांबायचं आहे. ट्रेनिंगमध्ये जे इफेक्ट मी तुम्हाला सांगेन ते देऊन घ्यायचं आहे. जे काही इथं पहिल्यांदा इफेक्ट दिलेलं आहे हे देऊन घ्यायचं आहे. सॉरी, कुठं कुठं आहे, तर हे इफेक्ट दिल्यानंतर याला राईट क्लिक करायचं आहे आणि जिथपर्यंत हे कितपर्यंत द्यायचं आहे 2 पॉईंट पसरूक हा तुम्ही देऊन घ्यायचा आहे. आता त्यानंतर काय करायचं आहे, आता पुढे यायचं आहे. पुढे आल्यानंतर डबल व्हिडिओ इफेक्टमध्ये क्लिक करायचं आहे आणि इथं स्पीडमध्ये क्लिक करून जे काय आता हे असं 3 व्हायचं आहे याला क्लिक करायचं आहे आणि राईटवर क्लिक करायचं आहे. डबल इथं ॲडजस्ट जाऊन एकदम खालची जे साईज आहे त्याला शून्य करायचं आहे आणि जे काय वरचं आहे ते तुमच्या हिशोबात तुम्ही देऊन घ्यायचं आहे. म्हणजे जिथं आपला फोटो आपला राईट दिसून जाईल तिथं आपण हे देऊन घ्यायचं आहे. आता इथं दिसत आहे तर हे काय करायचं आहे, जे काही फोटो इथपर्यंत फोटो आहे एकाच फोटोला हा तुम्ही वाढून घ्यायचा आहे. तर एका फोटोपासून तुम्ही हे वाढून घ्या. तर आता हे वाढून घेतल्यानंतर काय करायचं आहे, आता त्यानंतर काही सुद्धा करायचं नाही. आता नाही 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 एक करायचं आहे. त्याच्यासाठी व्हिडिओ इफेक्टमध्ये जायचं आहे. व्हिडिओ इफेक्टमध्ये आल्यानंतर ट्रेनिंगमध्ये थांबायचं आहे. ट्रेनिंगमध्ये तुम्हाला एक इफेक्ट इथं भेटून जाईल हे हवाला. तर याला काय करायचं आहे, जे काय पहिला फोटो आहे तिथपर्यंत वाढून घ्यायचं आहे आणि त्यानंतर पुढे यायचं आहे. पुढे आल्यानंतर इथं पण आपल्याला ते देऊन घ्यायचं आहे. बरोबर 10 पॉईंटपासून यायचं आहे आणि इथं आपण ह्या देऊन राईटवर क्लिक करायचं आहे आणि इथं याला इथपर्यंत इथं खेचून असं म्हणजे जराशी ठेवून द्यायचं आहे इथं. हां, तर आता इथून आपला व्हिडिओ बनवून रेडी झालेला आहे. तर आता हे सेव्ह करण्यासाठी वरी शेअरच्या ऑप्शनवर क्लिक करायचं ना, हा व्हिडिओ सेव्ह करून घ्यायचा आहे. आणि व्हिडिओ कसा झाला कमेंट करून सांगा भावांनो. असे व्हिडिओ तुम्हाला बघायचे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर चला भेटू एखाद्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.